Nilesh Ghayval या एका नावामुळं पुण्यासहित राज्याचं राजकारण ढवळून निघाले. एक एक करत सगळ्या पक्षांच्या नेत्यांचा त्याच्याशी कसा संबंध होता हे आता सगळेजणच समोर आणत आहेत. अशात हा विषय पोहोचलाय Rohit Pawar विरुद्ध Ram Shinde आणि या दोघांचा निलेश घायवळशी कसा संबंध होता इथपर्यंत. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण निलेश घायवळचा Rohit Pawar आणि Ram शिंदेंच्या कर्जत-जामखेड मतदारसंघाशी काय संबंध आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या दोनही नेत्यांसोबत त्याचा काय संबंध आहे याची सविस्तर माहिती घेऊया पुढच्या तीन मिनिटात. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पुण्यात गोळीबार झाला. सगळ्या मीडियाने विषय लावून धरल्यावर घायवळ टोळीतील हे गोळीबार करणारे गुंड असल्यामुळे निलेश घायवळवर कारवाई करण्याची मागणी वाढली. अशात तो दुसऱ्या देशात गेला तेव्हा त्याला पासपोर्ट कुणी दिला हा प्रश्न समोर आला. रोहित पवारांनी महायुतीतल्या अनेक नेत्यांचं नाव निलेश घायवळ सोबत जोडलं. सोबतच त्यांनी विधान परिषदेचे सभापती Ram Shinde यांच्या प्रचाराला Nilesh Ghayval आला होता असं वक्तव्य केलं. त्यानंतर कर्जत-जामखेड मतदारसंघातल्या निवडणुकांमध्ये Nilesh Ghayval रोहित पवारांच्या विरोधात प्रचार करताना आणि राम शिंदेसोबत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामध्ये घायवळ भाषण देत रोहित पवारला निवडून देऊ नका असं सांगत होता. त्यामुळे आधीच राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर शस्त्र परवाना दिल्याचा आरोप झालेला असताना पुन्हा भाजपच्या सभापतींवर पासपोर्टसाठी मदत केल्याचा आरोप करण्यात आला. आजकाल पत्रकार परिषद घेऊन सरकारचे घोटाळे बाहेर काढणाऱ्या रोहित पवारांनी या प्रकरणावरूनही चांगलंच रान उठवलं आणि यावेळी टप्प्यात घेतलं त्यांचे मतदारसंघातील प्रतिस्पर्धी राम शिंदेंना. याच्यावर राम शिंदेंची देखील प्रतिक्रिया आली आहे, पण त्याआधी एका व्हिडिओ आणि एका व्यक्तीच्या प्रतिक्रियेने या संपूर्ण घटनेला वेगळं वळण मिळालं. कर्जत जामखेडमध्ये Rohit Pawar यांच्या आई सुनंदाताई Pawar एका कार्यक्रमात Nilesh Ghayval याचं कौतुक करतानाचा हा व्हिडिओ होता. कोरोनामध्ये एका कार्यक्रमात निलेश घायवळकडून शाळेसाठी दिलेल्या वस्तूचं वाटप करताना सुनंदाताई Pawar यांनी निलेश घायवळचं कौतुक केल्याचा हा व्हिडिओ. यासोबतच एक पोस्ट सुद्धा मतदारसंघामध्ये फिरवण्यात आली, ज्यामध्ये सांगण्यात आलं की दोन हजार एकोणीस मध्ये Rohit Pawar यांनी त्यांच्या प्रचारासाठी कर्जत जामखेडच्या बाहेर राहणारे पण कर्जत जामखेडचेच असलेले अशा सर्वांना आपल्या प्रचारासाठी वापरून घेतलं. त्यापैकीच एक मूळचा जामखेड तालुक्यातील खर्ड्याच्या जवळच्या गावात राहणारा Nilesh Ghayval. यानंतर मीडियाला Nilesh Ghayval यांचा मामा यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की दोन हजार वीस सालीच महाविकास आघाडीचं सरकार असताना निलेश घायवळला पासपोर्ट देण्यासाठी त्यावेळीचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना रोहित पवारांनी विनंती केली होती. त्यांच्या विनंतीवरूनच अनिल देशमुखांनी दोन हजार वीस मध्ये निलेश घायवळला पासपोर्ट मिळवून दिला.
या व्हिडिओ आणि निलेश घायवळच्या नातेवाईकांच्या प्रतिक्रियेनंतर Ram Shinde सुद्धा समोर आले आणि या प्रकरणावर त्यांनी मीडियासमोर त्यांची बाजू मांडली. सभापती Ram Shinde म्हणाले की निलेश घायवळने दोन हजार एकोणीस मध्ये रोहित पवारांचा प्रचार केला. जामखेडच्या लोकांना पहिल्यांदा कळालं की Nilesh Ghayval हा आपल्या भागातला आहे आणि तो पुण्यात राहतो. त्यांच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या, तेव्हा तो यांना सामाजिक कार्यकर्ता वाटत होता. पण नंतर यांचं कशावरून तरी बिनसलं. मग ते देवाणघेवाणात बिनसलं, व्यवहारात बिनसलं का रिअल इस्टेटमध्ये बिनसलं हे त्यांनाच माहिती. त्यांचे कौटुंबिक संबंधही होते. रोहित पवारांचे वडीलही त्यांच्या घरी जाऊन आले. त्यांचं बिनसल्यावर मात्र Nilesh Ghayval रोहित पवारांना विरोध करण्यासाठी माझ्याबरोबर आले. पण ते ना भाजपचे सदस्य आहेत, ते आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. महायुती म्हणून ते दोन हजार चोवीसला रोहित पवारांच्या विरोधात प्रचार करत होते. त्यांना पासपोर्ट द्यायला रोहित पवारांनीच मदत केली होती, याची चौकशी लागली आहे. मंडळी, तुम्हाला दोन्ही बाजूचे काय आरोप आहेत हे लक्षात आले असतीलच. मग आता Rohit Pawar बरोबर की Ram Shinde हे करण्याआधी हे समजून घ्या की कर्जत जामखेडमध्ये Rohit Pawar असो किंवा Ram Shinde यांनी स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी निलेश घायवळचा वापर केला. भलेही तो कर्जत जामखेडमधला रहिवासी असला तरी या दोघांनाही गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती जवळ करायला काहीच अडचण नाही. काचेच्या घरात राहून दोघेही एकमेकांवर दगडफेक करत आहे असं आत्ता तरी दिसत आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि कर्जत जामखेडमधल्या तुमच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.